भाजपचे नेते आहेत prasad lad, ते असं म्हटले, तुम्हाला आवाहन केले की तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढून लढवून दाखवावे.
लय आव्हान केल्यावर मी लढीत नसतो मग. हा, उगा गप पडा, गप झोपा, सांगितलं तेवढं करत जा. पुढच्या वेळेस विधान परिषदेला परत आमदार व्हायचं सांगितलं तेवढंच करायचं. लय माया नादी आणखीन लागू नका, मी पुन्हा पुन्हा सांगतो. हा, माया नादी लागू नका तुम्ही, तुमचं तुमचं चालून द्या. तुमचा फडणवीस साहेब नेता आहे आपला, रोज मुके घ्यायचा दोन त्यांचे आणि तिथं बस जा जा. मला काय बोलायचं, माझं भांडण सरकारशी आहे, मी सरकार बघून घेईन. कोणत्या जातीशी माझं भांडण नाही, कोणत्या ओबीसीशी नाही, कोणत्या नेत्याशी नाही. माझं भांडण सरकार सरकार मी बघून काय करायचं. हा, आणि सरकारमध्ये जर तुला लय नेत्याची माया येते तर त्याला म्हणा पटकून आरक्षण देऊन टाक. हा, लय माया येते तर, नाही तर बाजू घेऊ नको, उगा गप्प, उगा मराठे खवळून घेऊ नको.
एखाद्या व्यक्तिमत्वाचं किंवा एखाद्या आंदोलकाचं सन्मान किती करायचा याचा एक वेळ असते, एक सन्मान असतो. परंतु वेळोवेळी एखाद्या गोष्टीचं राजकारण करून समाजकारणाला खड्ड्यात घालण्याचं काम जर manoj jarange patil करणार असतील आणि devendra fadanviसांचा मुका घ्या, त्यांना जे करायचं ते करा, आम्ही बघून घेईन. मनोजजी, मी तुम्हाला फार स्पष्टपणे सांगतो, आम्ही ज्या भागातून लहानाचे मोठे झालो ना, हे धंदे करूनच मोठे झालो. तुम्ही परवा दरेकरांना पण म्हटलात घरात घुसू, पंखे तोडू. तुमच्यात हिंमत आहे ना, तुम्ही मुंबईत या आणि हे सगळे उद्योग आणि धंदे बंद करा. devendra fadanviसांचा मुका घ्यायचा आम्ही घेऊ, पण शरद पवारांचा मुका घ्यायचा जो तुम्ही चालू ठेवलाय ना, तो पहिला बंद करा. आणि maratha andolan आचं राजकारण करून त्याला खड्ड्यात घालण्याचं काम करू नका. मी तुम्हाला फार स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणे आणि प्रेमाने सांगितलं होतं, हिंमत आहे तर राजकारणात या. त्याचं मागचं कारण देखील सांगितलं की मनोज दादा, तुम्ही राजकारणात या, राजकारणातल्या संविधानाचे प्रश्न सोडवा, संविधानाच्या माध्यमातून सभागृहातले असलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानाचे विषय समजा आणि त्यानंतर राजकारणावर आपण बोलायला पाहिजे. तुम्ही जर आमच्या बाबतीत खालची भाषा वापरणार असाल तर आता फार सौम्यपणे उत्तर देतोय, याच्या पुढचं उत्तर तुमच्या उत्तरापेक्षा घाणेरडं असेल हे डोक्यात ठेवा आणि लक्षात ठेवा.